नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. सुमित्रा सकाळी सकाळी अंगणात आलेली असते आणि अंगणात आल्यानंतर तिला संपूर्ण अंगण स्वच्छ दिसतं आणि तिथे दारामध्ये खूप छान सुरेख अशी रांगोळी काढलेली असते. तर ती रांगोळी बघून सुमित्रा म्हणते, वा किती छान आणि सुरेख रांगोळी काढलेली आहे, कोणी केलं असेल हे? असा प्रश्न सुमित्राला पडलेला आहे. तर ती रांगोळी बघून खरंच ती खुश झालेली आहे. तर दारामध्ये तुळस असते, त्या तुळशीलासुद्धा जानकीने दिवा लावलेला असतो आणि तुळशीची सुद्धा पूजा केलेली असते. तर म्हणते तुळशीची सुद्धा पूजा केलेली आहे आणि इतकं सुरेख आणि इतकं छान कोणी केलं असेल. तर इकडे घरी आल्यानंतर ऋषिकेश जानकीला विचारतो की तू इतक्या सकाळी सकाळी कुठे गेली होतीस? जेव्हा मी झोपेतून उठलो त्यावेळेस तू माझ्याजवळ नव्हतीस, नेमकं कुठे गेली होतीस? असा प्रश्न जानकीला ऋषिकेश विचारत असतो. तर ऋषिकेशच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर जानकी देत नाही. तर इकडे रणदिवेच्या घरामध्ये सगळी फॅमिली फराळाला बसलेली आहे आणि फराळ सगळेजण करायला बसलेले आहेत. तर फराळ खाऊन खूप सगळ्यांना मस्त आनंद झालेला आहे. तर सारंग म्हणतो, वा काय चकली बनवली आहे, जशी जानकी वहिनी चकली बनवायची ना सेम तशीच चकली बनवलेली आहे. तर इकडे सुमित्रासुद्धा एक चकलीचा घास खाऊन बघते आणि तिलासुद्धा आश्चर्य वाटतं. तर सौमित्र म्हणतो, हा फराळ जानकी वहिनींनी पाठवलेला आहे का? असा फराळ जानकी वहिनीच बनवू शकते. तर हे सगळं ऐकून ऐश्वर्याला मात्र खूप राग आलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, समजेल का जानकीने फराळ पाठवलेला आहे? धन्यवाद.